नमस्कार मित्रांनो, मी आहे ओंकार आणि आपण पाहत आहात Digital Kesari. आज मी तुम्हाला एक अशी प्रेमकथा सांगणार आहे जी ऐकल्यावर तुमचं मन थरथरून जाईल, कारण ही फक्त प्रेमकथा नाही तर एकमेकांसाठी जीव तोडून लढलेल्या दोन व्यक्तींचा प्रवास आहे. सोलापूरच्या मातीमध्ये जन्मलेली दोन साधी माणसं Anjali Shinde आणि आकाश नारायणकर. सोशल मीडियावर त्यांच्या मजेशीर व्हिडिओमुळे ते दोघेही प्रचंड प्रसिद्ध झाले. अंजलीचं निरागस हसणं, आकाशची तिच्याकडे प्रेमाने बघणारी नजर, दोघांचं गोड बोलणं सगळ्यांना आवडायचं. पण मित्रांनो, जगाला दिसणार हसू आणि घरातील वेदना या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एका अपघातानंतर अंजलीला सतत तब्येतीची तक्रार जाणवू लागली आणि तपासणीत एक भीषण गोष्ट समोर आली. अंजलीला brain ट्यूमर आहे. क्षणभर त्यांच्या आयुष्याचा पाया हलून गेला. एवढंच नाही तर तिच्या शरीराच्या उजव्या बाजूला पॅरालिसिस झाला. हात पाय हलत नव्हते, बोलणं मंदावलं होतं आणि नेहमी खळखळून हसणारी अंजली अचानक शांत झाली होती. इथून पुढे सुरू झाला आकाशच्या प्रेमाचा खराखुरा संघर्ष. जग म्हणतं प्रेम सुंदर असतं, पण आकाशने सिद्ध केले की प्रेम म्हणजे जबाबदारी, धीर आणि संकटात सोबत उभं राहणं. रुग्णालयात दिवस रात्र बसून तो अंजलीचा हात हातात धरायचा, तिच्या डोळ्यातलं पाणी पुसायचा आणि तिला एकच शब्द म्हणायचा, मी आहे तुझ्यासोबत, आपण लढू. उपचारादरम्यान अंजलीला चालायला शिकावं लागलं, हातात हात हलवायला शिकावं लागलं. ती पडायची, रडायची, म्हणायची मला जमत नाही, पण आकाश तिला पुन्हा उचलून उभं करायचा आणि म्हणायचा, जमतंय, हळूहळू जमतंय. त्याचा हा विश्वास अंजलीसाठी सर्वात मोठा औषध ठरलं होतं. त्यांच्या या नात्याची ताकद कर्नाटकचे दिग्दर्शक कुमार यांच्या नजरेत आली आणि त्यांनी ठरवलं की या दोघांच्या आयुष्यावर चित्रपट बनवायचा आणि अशा प्रकारे तयार झाला कन्नड चित्रपट लव्ह you Muddu. हा चित्रपट कर्नाटक आणि केरळच्या सुंदर ठिकाणी शूट करण्यात आला. पण या चित्रपटाचं खरं सौंदर्य लोकेशन्समध्ये नाही तर त्यांच्या प्रेमात आहे. चित्रपटात दाखवण्यात आलं की अंजलीचा आत्मविश्वास तुटणं, तिचा पुन्हा उभं राहणं, तिच्या वेदना आणि त्याचवेळी आकाशचं निस्वार्थ प्रेम, त्याची साथ आणि त्याच्या प्रत्येक क्षणी असलेला धीर. जेव्हा अंजली पुन्हा हसू लागली, थोडं चालू लागली, तेव्हा आकाशसाठी तो क्षण जग जिंकल्यासारखा होता. आकाश म्हणतो, आमच्या आयुष्यावर चित्रपट बनेल असं कधीच वाटलं नव्हतं. आमचा संघर्ष, आमचं प्रेम आता सगळ्यासमोर येणार आहे. मित्रांनो, अंजली आणि आकाशची ही कथा आपल्याला शिकवते की खरं प्रेम फोटो, रील्स किंवा दिखाव्यात नसतं. खरं प्रेम संकटात एकमेकांना धरून ठेवण्यात असतं. आजच्या काळातही असं निस्वार्थ प्रेम अस्तित्वात आहे आणि जिवंत साक्ष म्हणजे ही जोडी, आकाश आणि अंजली. जर ही कथा तुम्हाला मनापासून भावली असेल तर कमेंटमध्ये लिहा, Respect for Anjali and Akash, कारण असा जोडीदार, अशी प्रेमकथा रोज जन्माला येत नाही. तर डिजिटल केसरीमधून लवकरच अशा नवीन प्रेरणादायी गोष्टी घेऊन तुम्हाला पुन्हा भेटूया. तर डिजिटल केसरी या पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद. पुन्हा भेटूया.